पुण्यामध्ये सतत काही ना काही चर्चेत असलेली सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी आणि ह्या सगळ्या सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीच्या आपण याच्या आधीही बातम्या कव्हर केलेल्या आणि त्यामध्ये मागच्या बातमीत आपण जसं पाहिलं होतं की फुले युनिव्हर्सिटीची जी रँकिंग जी आहे ती खूप जास्त प्रमाणात खाली घसरली आहे. आणि ह्या गोष्टीवर काल चंद्रकांत पाटील यांनी एक स्टेटमेंट दिलं जे सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते असे बोलले होते की युनिव्हर्सिटीमध्ये होणार आहे आंदोलन कारण आहे रँकिंग घसरण्याच्या मागे. आणि आता ह्या सगळ्या गोष्टीवर, ह्या ज्या स्टेटमेंट आहे याच्यावर आता जे आंदोलनकारक आहे किंवा हे जे विद्यार्थी आहे ते भडकलेले आहेत किंवा संतप्त झालेले आहेत सध्याच्या या परिस्थितीमध्ये, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय झालंय, म्हणजे तुम्हाला काय वाटतं या स्टेटमेंटवर?
जय भीम. मी राहुल ससाणे, आंबेडकरी विद्यार्थी कार्यकर्ता आहे. मंत्री महोदयांनी जे विधान केलेलं आहे की आंदोलनामुळे, मोर्चांमुळे, उपोषणांमुळे विद्यापीठाचं रँकिंग घसरलेलं आहे, तर हे जे विधान आहे ते पूर्णपणे असत्य आहे, तथ्यहीन आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कुठल्याही विद्यापीठाचं किंवा कुठल्याही शैक्षणिक संस्थेचं मूल्यमापन ज्यावेळेस केलं जातं त्याचे निकष हे वेगळे असतात. याच्यामध्ये पहिला निकष आहे तो म्हणजे संशोधन. तुमच्या विद्यापीठामध्ये किती दर्जाचं संशोधन केलं जातं याचा विचार केला जातो. त्याच्यानंतर तुमच्याकडे अध्ययन अध्यापन कशा पद्धतीने केलं जातं याचा विचार केला जातो. किती विद्यार्थी दरवर्षी तुमच्याकडून पदवीचं शिक्षण पूर्ण करून बाहेर पडतात याचा विचार केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की पब्लिक परसेप्शन, समाजाचा तुमच्याकडे विद्यापीठाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तो कसा आहे याच्यावर देखील ठरवलं जातं. आता स्वतः मंत्री महोदय विद्यार्थी जीवनामध्ये आंदोलक राहिलेले आहेत, एका मोठ्या विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी राहिलेले आहेत आणि अनेक प्लॅटफॉर्मवरून त्यांनी सांगितलेलं आहे की मी या सगळ्या गोष्टी करूनच पुढे आलेलो आहे. तर मला असं वाटतंय की जर एखादा व्यक्ती आंदोलन मोर्चे करून जर त्या एवढ्या मोठ्या पदावर गेला असेल तर तो अशा पद्धतीने कसा काय बोलू शकतो? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे की संविधानिक मार्गाने इथले जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, प्राध्यापकांचे प्रश्न आहेत, शिक्षकांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावरती आम्ही आंदोलन करत राहणार, मोर्चे करत राहणार, निषेध करत राहणार.
दादा, जर आंदोलन नाही तुमच्या हिशोबाने तर काय कारण आहे हे रँकिंग घसरायचं?
मला असं वाटतंय की मंत्री महोदयाने जे विधान केलेले की आंदोलनामुळे इथलचं रँकिंग घसरते, जर आपण देशातले काही प्रतिष्ठित विद्यापीठं जर बघितली, जसं JNU आहे, JNUचं रँकिंग 2 आहे, तिथं सतत आंदोलन, मोर्चे, आमरण उपोषण चालूच राहतात, पण त्यांच्या रँकिंगमध्ये काही बदलाव झालेला नाही. दुसरं बघितलं DUचं, त्याची रँकिंग आहे 5 नंबर, त्याच्यात बी काही बदल झालेला नाही आहे. तिसरं आहे AMU, त्याचं रँकिंग आहे 10. म्हणजे जिथं सतत आंदोलन, मोर्चे, उपोषण होत राहतात त्या देशातल्या नामांकित विद्यापीठाचा NIRF ranking बिलकुल घसरलेला नाही. तर पुणे विद्यापीठातच का घसरला? याच्या मागं मी MAचा विद्यार्थी म्हणून मला जे कारणं दिसतात, जसं की हॉस्टेलची गेल्या 3, आता चौथा महिना चालू आहे ॲडमिशन चालू झाल्यापासून, पण अजूनही हॉस्टेलची समस्या बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेली नाही आहे. डबल PGचे विद्यार्थी अजूनही प्रतीक्षेत आहेत, आता फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम समोर येऊन टपलेल्या आहेत. दुसरं आहे मेस. मेसमध्ये इथं गर्ल्स हॉस्टेल असो, बॉईज हॉस्टेल असो, सतत अनेक प्रकार घडतात, अळी निघते, मच्छर निघते.
असे प्रकार घडतात इथं. आणि हेल्थ सेंटरची बी आहे समस्या तिथं, ते डॉक्टर्स अवेलेबल नसतात. या मूलभूत समस्या आहेत, त्यामुळे की रँकिंग घसरलेली आहे. ते एक विद्यार्थी म्हणून मला ह्या समस्या दिसतात. हे हे खरे रिअल कारण आहेत रँकिंग घसरण्याचे, न की आंदोलन मोर्चे.
दादा, तुम्ही आंदोलन करण्यामध्ये एवढे एफर्ट्स टाकतात आणि एवढं सगळं केल्यानंतरही आता हे ऐकायला भेटतंय, तर यावर तुम्ही काय बोलता?
मला असं वाटतं की आर्टिकल 19 नुसार आपल्याला 6 स्वातंत्र्य आहेत आणि त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पीसफुली प्रोटेस्ट करू शकता किंवा एखादा तुमचा हक्क अधिकार मागण्यासाठी. आणि मंत्री महोदयांनी जे काल विधान केलं आहे, म्हणजे 2-4 दिवसापूर्वी, की आंदोलनामुळे विद्यापीठाचं रँकिंग वगैरे घसरतं, तर तसं मला नाही वाटत. कारण हे बेसिक गरजा जोपर्यंत तुमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्ही डेव्हलपमेंट कशी करणार? आणि मुळात चंद्रकांत दादा ज्या गोष्टीचा उल्लेख करतात की आंदोलनामुळे येणार रँकिंग घसरले वगैरे, हे रँकिंग घसरत असताना आपण बघितलं पाहिजे की इथं संशोधन किती होतं. इथं विद्यार्थ्यांना म्हणजे PhDच्या मुलांना अक्षरशः ॲडमिशनसाठी 1.5-1.5 2-2 वर्ष वाट पाहावी लागते. हे रिसर्चच्या जसं मगाशी सर म्हणाले की रिसर्चवरून हे ठरतं की तुमच्या विद्यापीठामधून किती विद्यार्थी PhD pass out झाले किंवा एकूणच इथला शिक्षणाचा दर्जा काय. दर्जाबद्दल कोणीच बोलत नाही आणि बोलत असतात की आंदोलनं करतात मुलं. इथल्या मुलांच्या प्रश्नावरती बोलणार कोण? मग जर प्रश्नावरती बोलणारच नसेल तर मग विद्यापीठात मग चांगल्या गोष्टी घडतील काय?
काय केलं पाहिजे रँकिंग म्हणजे व्यवस्थित करायला?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स घडवून आणल्या पाहिजेत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रिसर्चमध्ये ॲडमिशन दिले पाहिजेत. PhDचे गाईड्स कमी आहेत, गाईड्स तर अक्षरशः घालवले आहेत इथं. म्हणजे प्रत्येक विभागामध्ये असा प्रसंग आहे की विद्यापीठाला PhDला ॲडमिशन घेण्यासाठी पोरांना 1.5-1.5 2-2 वर्ष वाट पाहावी लागते. गाईड्स नाही त्यांच्याकडं, गाईड्सचं इन्व्हॉल्वमेंट केलं पाहिजे. जे नसतील त्यांना सेंटर्स दिले पाहिजे, ते सेंटर्स देत नाहीत. विद्यार्थ्यांना हॉस्टेल्सचे प्रॉब्लेम आहेत, जसं हा आता अभिषेक म्हणाला तसं असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. जेवणा संदर्भातला आहे, जेवणातल्या स्वच्छतेबाबतीत आहे, आळ्या निघतात, झुरळं निघतात, या गोष्टीवरती काम केलं पाहिजे.
रँकिंग घसरल्याचे कारण आंदोलन आहे असं चंद्रकांत पाटील यांनी स्टेटमेंट केले, तर यावर तू काय बोलशील?
मुळीच नाही, कारण की महाराष्ट्र राज्याचे उच्च उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांना असे आक्षेपार्ह वक्तव्य करण्यास म्हणजे त्यांना काय असं सुचलं असेल की त्यांनी असं वक्तव्य केलं. कारण की जर विद्यापीठाचा कार्यकारभार जर व्यवस्थित चालत असेल तर त्याचा म्हणजे त्याच्यात एक हक्क जे असतो किंवा जे हात असतो तो विद्यार्थ्यांचा असतो. कारण की विद्यार्थी त्यांच्यावर वचक ठेवतात आंदोलनाच्या मार्फत. कारण की संविधानाने आर्टिकल 19 नुसार म्हणजे शस्त्राशिवाय आपण पीसफुली संघटित करू शकतो आणि म्हणजे आंदोलनही करू शकतो. आणि राहिला विषय याचा की जर तुम्ही संविधानानुसारच चालत नाहीये, जर आम्ही संविधानाच्या मार्गाने शांततेत पीसफुली जर आंदोलन करतोय तर त्याला तुम्ही जर नाव ठेवता असेल तर अत्यंत चुकीचं आहे. आणि विद्यापीठात मेनली आंदोलन होतात कशासाठी? महत्त्वाचं म्हणजे G10 hostel जे झालं होतं, आता यांनी जे अभिषेकने यांनी आंदोलन केलं होतं, बऱ्यापैकी चांगलं आंदोलन केलं होतं. तर ते G10 hostel हे मागील 1 ते 1.5 वर्षापासून कंप्लीट झालेलं होतं, तरी ते विद्यार्थ्यांसाठी मोकळं केलं गेलेलं नाही. दुसरा आंदोलनाचा विषय असा झाला होता, आता जे परीक्षा शुल्क वाढलं होतं, या अशा त्याबद्दल आंदोलन केलं होतं. कारण की जर आंदोलन करायचं काम केव्हा पडते, ज्यावेळेस विद्यापीठ प्रशासन हे व्यवस्थित काम करत नाही, विद्यार्थ्यांना असं कुठेतरी असं वाटतं की नाही आपले गलचेपी होती, व्यवस्थित निर्णय घेतल्या जात नाहीत, त्यावेळेस आंदोलन कुठेतरी होतंय.
तुम्ही आंदोलन जितके केले त्याचा फायदा झालाय का आता कुठे ना कुठं, का तसाच अजून सगळे गोष्टी तशाच आहेत जागेवर?
नक्कीच फायदाही होतो आणि बऱ्यापैकी गोष्टीत असं प्रशासन ऐकत नाहीये. कारण की कालही सिनेट आधी सभा म्हणजे सिनेटची मिटिंग झाली, त्यामध्ये बरेच असे वेगळे मुद्दे आले, काही विद्यार्थ्यांचे मुद्दे सुद्धा होते. पण नेमकं म्हणजे काय होतं की ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा मुद्दा येतो ना त्यावेळेस कोणी जास्त लक्ष देत नाही आणि फक्त तो मुद्दा हायलाईट केव्हा होतो की ज्यावेळेस विद्यार्थी आंदोलन करतात. आणि आंदोलन ज्यावेळेस करते म्हणजे विद्यार्थी करतात त्यावेळेस कुठेतरी एका लोकांच्या किंवा मीडियाच्या थ्रू म्हणजे हा प्रश्न विद्यापीठाच्या बाहेर जातो, मग त्यावेळेस लोकांचं लक्ष पडतं आणि त्यांच्यावर वचक येतो, त्यावेळेस त्यांना असं काम करावं लागते. पण आता असं झालेलं आहे, डिक्टेटरशिप टाईप झालेलं आहे की तुम्ही आंदोलन करू नका आणि बस आम्ही आमचा अनुसार कार्यकारभार आम्ही पाहत बसू, तर हे व्यवस्थित नाही आहे ना.
मग चंद्रकांत पाटील किंवा ज्यांचं ही थिंकिंग आहे की आंदोलन हे एक कारण आहे युनिव्हर्सिटीचं रँकिंग घसरायचं, याला तुमच्याकडून काय उत्तर असेल आंदोलकांकडून सगळे?
जर आपलं जर म्हटलं प्रोफेसरची जी हे भरती इथं व्यवस्थित झालेली नाही, विद्यार्थी स्वतः शिकवणार आहे का? नाही. जर विद्यार्थ्यांना जर इथं व्यवस्थित जर शिक्षणच मिळत नसेल तर मग पदभार हे आंदोलन तिथं डिसाईड करतात का? नाही. तिथं शिक्षण ठीक आहे, तुमचा दर्जा, तुम्ही काय क्वालिटीने शिक्षण देताय हे डिसाईड करताय की तुम्ही आज म्हणजे तुमचं विद्यापीठ कुठे आज सांगते की देश पातळीवर, अरे देश पातळीवर थोडी जाऊन आम्ही आंदोलन करतोय, आम्ही तर विद्यापीठात करतोय ना, हे तर फक्त तुमचा शिक्षणाचा दर्जा डिसाईड करणार आहे ना. आणि आज आपण परीक्षा शुल्क वाढवतो आणि आज आपण शिक्षणाचा आपला म्हणजे विद्यापीठाचा दर्जा कमी होतोय, मग याच्याबद्दल काहीतरी विचार केला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे लोकशाही सरकारमध्ये जर अशा प्रकारे काही होत असेल तर त्यांनी उलट VC यांना म्हटलं पाहिजे की तुमच्या कारभारात असं कसं काय होतंय की विद्यापीठाचा दर्जा कमी होतोय, पण ते उलट पाठराखण करताय, हे अत्यंत चुकीचं आहे ना. उलट त्यांनी असं म्हटलं पाहिजे की नाही तुम्हाला काय लागतंय ते मी बघतो, कारण की मंत्री आहेत ते काही करू शकतात, ते विद्यापीठाला बऱ्यापैकी मदत करू शकतात. त्यामुळे राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने मी विनंती करतो की त्यांनी हे स्टेटमेंट जे आहे ना ते मागं घ्यावं आणि विद्यार्थ्यांसाठी जे आंदोलन करतात ते काय फक्त स्वतःसाठी आंदोलन नाही करत, ते पूर्ण विद्यापीठासाठी आंदोलन करतायत. जे विद्यार्थी खरंच विद्यापीठाचं भलं पाहतात, मी तर असं म्हणतो की आंदोलन म्हणजे एक विद्यापीठासाठी एक चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल त्यांनी ह्या गोष्टीबद्दल पुन्हा असं वक्तव्य करू नये.
आता चंद्रकांत पाटील यांच्या हे जे स्टेटमेंट होतं याच्यावर आता पूर्णपणे हे विद्यार्थी किंवा आंदोलक आहे यांनी पूर्णपणे टीका केलेली आहे. त्यांच्या हिशोबाने हे स्टेटमेंट काहीच बरोबर नाही आहे. आणि आता ह्या सगळ्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.